यानंतर बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रमेश कदम यांच्या संदर्भातली. त्यांनी मुंबईमध्ये पोलिसांना शिवीगाळ केलेली होती आणि याच प्रकरणाची दखल घेऊन आता नागपाडा पोलीस स्थानकात रमेश कदम यांच्या विरोधात पोलिसांना शिवीगाळ केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. सरकारी कामात अडथळा आणणं आणि पोलिसांना शिवीगाळ करणं अशी कलमं लावण्यात आली आहेत. गुरुवारी वैद्यकीय तपासणीसाठी मुंबईतल्या जे जे रुग्णालयात जाण्याआधी तुरुंगाच्या प्रवेशद्वारावरतीच रमेश कदमांनी शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. या प्रकरणी सखोल चौकशी करून कारवाईचं आश्वासन पोलीस अधिकाऱ्यांनी दिलं होतं. त्यानुसार आज हा गुन्हा दाखल झालाय.
गुरुवारी श्री रमेश कदम यांना हॉस्पि जे जे हॉस्पिटलमध्ये मेडिकल ट्रीटमेंटसाठी घेऊन जाताना त्यावेळेला तिथे उपस्थित असलेले on duty A P I L A टूचे श्री मनोज पा पवार यांच्यावर त्यांनी शिवीगाळ केली आणि त्यांना तिथे जीवे ठार मारण्याची धमकी दिली. याची काल चौकशी झाली. D C P zone three यांनी चौकशी करून चौकशी अंती या संदर्भात नागपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि या प्रकरणी पुढील तपास चालू आहे.